डोळ्याची बाहुली मनाला चावली, पुढ पुढ पळती या मायेची सावली, माग तुझ्या किती लागायचं पोरी तुझ, हा पोरी तुझ, पोरी तुझ मला सार बघायचं.
Dada Kondke हे नाव घेताच आठवते ती मराठी चित्रपटातील विनोदाची धमाल,
सोशल वर्क हो.
<laughs> म्हणजे सोसल तेवढंच वर करते.
हा, तेवढंच करतात.
धमाल, दुहेरी अर्थातील वाक्य आणि गावाकडच्या भाषेचा गोडवा.
हे बघा, त्या फळीवर बसायचं आणि खालीवर खालीवर खेळायचं.
फळीवर खालीवर करायचं का?
हा.
मला वाटलं नुसतंच खालीवर खालीवर करायचं.
Dada Kondke यांनी नेहमीच त्या काळातल्या राजकीय व्यंगावर भाष्य केलं. त्यांच्या चित्रपटांनी महाराष्ट्रात हशा, मनोरंजन आणि विक्रमी यशाचं नवं पर्व सुरू केलं. त्या दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्या सिनेसृष्टीच्या कर्तृत्वाचा हा जागर. 1932 मध्ये मुंबईत जन्मलेले कृष्णा कोंडके म्हणजेच आपले सर्वांचे लाडके Dada Kondke. बालपणी गरिबी, संघर्ष आणि जगण्याच्या धावपळीतून आलेला हा कलाकार सुरुवातीला लोकनाट्यातून लोकांच्या मनात घर करू लागला. 1969 मध्ये आलेल्या तांबडी माती या चित्रपटातून दादांच्या सिनेमाचा प्रवास सुरू झाला. पण चित्रपटसृष्टीत खरी खळबळ माजवली त्यांच्या 1975 साली प्रदर्शित झालेल्या पांडू हवालदार, बोट लावीन तिथं गुदगुल्या, राम राम गंगाराम यासारख्या सिनेमांनी. त्यांच्या सिनेमांमध्ये गावाकडच्या व्यक्तिरेखा, कडवट वास्तव आणि चेहऱ्यावर आनंद निर्माण करणारे संवाद यांचा मिलाप असायचा. दादांची खासियत म्हणजे विनोदात लपलेलं सामाजिक भान. आज Dada Kondke आपल्यात नसले तरी त्यांचा प्रभाव अजूनही त्यांच्या चित्रपटातून दिसतो. मराठी कॉमेडी नाटकांपासून चित्रपटांपर्यंत दादांच्या संवाद फेकीची झलक आपल्याला पाहायला मिळते. दादांची लोकप्रिय विनोदशैली आजही OTT प्लॅटफॉर्मवर, यूट्यूब व्हिडिओमध्ये आणि ग्रामीण भागातील तमाशा लोकनाट्यातही टिकून आहे. त्यांनी मराठी सिनेमाला ग्रामीण मातीचा बाज असलेलं पण विक्रमी यश मिळवणारं असं मॉडेल दिलं. सलग 8 चित्रपट यशस्वी झाल्यामुळे त्यांच्या नावाची नोंद गिनीज बुकमध्ये झाली. हिंदीत राज कपूर यांना जसं शोमॅन म्हटलं जायचं, तसंच मराठीत Dada Kondke हे लोकप्रियतेचे आणि बॉक्स ऑफिसवरील हमखास यश मिळवणारे शोमॅन मानले जात. आजचा Marathi cinema नव्या तंत्रज्ञानात, नव्या विषयांमध्ये जात असला तरी दादांचा वारसा आजही जिवंत राहिलाय, कारण त्यांची तत्व साधी होती. त्यांनी प्रेक्षकांना खळखळून हसवायला शिकवलं, त्यांनी जगण्यातील वास्तव दाखवलं आणि मनोरंजनापलीकडे जाऊन सामाजिक संदेश देणारे चित्रपट बनवले. Dada Kondke म्हणजे फक्त मनोरंजन करणारे अभिनेते नव्हते, तर एक व्यावसायिक निर्माते सुद्धा होते.
माळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी,
राखण करते मी रावजी.
ज्यांनी आपल्या सिनेमाचं मार्केटिंग, वितरण आणि प्रेक्षकांच्या मानसिकता अचूक समजून घेतली होती. नव्या पिढीतील कलाकार, लेखक, दिग्दर्शक यांच्यासाठी दादा म्हणजे आपल्या मातीशी जोडलेला पण मोठं स्वप्न पाहणारा एक आदर्श होते. 1970-80च्या दशकात महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारकडून परिवार नियोजन मोहीम जोरात सुरू होती. हम दो हमारे दो किंवा दोन मुलं पुरे हा प्रचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अनेक कलाकारांना सहभागी केलं जात होतं. Dada Kondke हे ग्रामीण आणि अर्धशहरी प्रेक्षकांमध्ये प्रचंड लोकप्रिय असल्याने त्यांच्या सिनेमांमध्ये हलक्या फुलक्या संवादातून किंवा गाण्यांतून हा संदेश दिला जात असे. इंदिरा गांधींनी 1975-77 या काळात आणीबाणी जाहीर केली होती. यावेळी सरकारविरोधी भाष्य करणाऱ्यांवर सेन्सोरशिप लावण्यात आली होती. दादांच्या काही संवादांना आणि गाण्यांना त्या काळात काँग्रेस विरोधी टोमणे म्हणून पाहिलं गेलं. त्यांना काही चित्रपटांचे संवाद बदलायला लावले होते. दादांचा मूळ पाया हा लोकनाट्य आणि तमाशा होता. या प्रकारातून प्रेक्षकांचं लक्ष वेधण्यासाठी डबल मिनिंग गाण्यातून टोमणे मारणं हे सगळं Dada Kondke यांनी त्या काळात सुरू केलं होतं. 1970मध्ये आलेल्या सोंगाड्या या चित्रपटाने मराठी सिनेमात ही विनोदशैली आणली. ग्रामीण कथानक, थोडा रोमांस आणि प्रेक्षकांना खुसखुशीत ठेवणारा डबल मिनिंग त्यातला गाभा होता. ग्रामीण भागात काही शब्द अगदी सहज बोलले जातात, पण शहरात त्याचा दुसरा अर्थ काढला जातो. दादांनी हाच फरक विनोदात बदलला. त्यांच्या चित्रपटांना सेन्सॉर बोर्डाकडून नेहमीच डबल मिनिंग संवाद कापा असं सांगितलं जायचं, पण दादांनी हुशारीने संवाद लिहिले जे अर्थ दोन्ही बाजूंना देता येतील. ही शैली इतकी लोकप्रिय झाली की सिनेमागृहात गावोगावी महिलांपासून तरुणांपर्यंत सर्वजण कुटुंबासोबत हसत खेळत त्यांचे चित्रपट पाहत असत. Dada Kondke यांनी मराठी सिनेमाला व्यावसायिक यशाचं नवीन मापदंड दिलं. त्यांच्या चित्रपटांनी गावोगावच्या सिनेमागृहात वर्षानुवर्षे हाऊसफुल बोर्ड लावले. ते फक्त कलाकार नव्हते, तर मराठी लोकसंस्कृतीचं प्रतिबिंब होतं. Dada Kondke हे फक्त मराठी चित्रपटसृष्टीतील नाव नव्हतं, तो मराठी माणसाच्या हृदयात कोरलेला आनंदाचा धबधबा होता. Dada Kondke हे नाव मराठीपुरतंच मर्यादित राहिलं नाही, देशभरातल्या रसिकांना हे नाव माहीत होतं. 1980च्या दशकात त्यांनी मराठी चित्रपटांची शैली आणि विनोदी ढंग हिंदीत आणण्याचा प्रयत्न केला. त्यांचा पहिला हिंदी चित्रपट अंदाज अपना अपना सारख्या मुख्य प्रवाहातला नव्हता, तर ग्रामीण बोली, डबल मिनिंग संवादावर आधारित होता. अंदाज अपना अपनामध्ये त्यांचा सहभाग नसला तरी पांडू हवालदार आणि तमाशासारखे हिंदी चित्रपट त्यांनी केले. त्यांनी हिंदी प्रेक्षकांसाठी खास डबल मिनिंग पण फॅमिली ओरिएंटेड असा फॉर्म्युला चित्रपटात आणला. उदाहरण घ्यायचं झालं तर अंधेरी रात में दिया तेरे हाथ में हा चित्रपट त्यांनी 1986 साली आणला.
हा डबल मिनिंग चित्रपट त्यांच्या शैलीचा ठसठशीत नमुना होता. आज, काल आणि उद्यासुद्धा मराठीचा हा शोमॅन कायमच त्यांच्या चित्रपटातून हसवतच राहणार आहे, कारण दादांचं जगणंच लोकांना हसवण्यासाठी होतं. दादा कोंडकेंचा हा विषय तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशाच एंटरटेनमेंटच्या विश्लेषणासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.